हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना स्वराच्या टिफिनला आहे ना येथे कोबीचा पराठा देणार होते. तर मग आहे ना थोडंसंच कोबी कापून घेतलेला होता. तर तो आहे ना किसणीच्या साहाय्यानं छान असा किसून घेतलेला होता. तर येथे ना एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं आणि अर्धी वाटी ना डाळीचं पीठ घेतलेलं होतं. तर त्यामध्ये ना लाल तिखट पण टाकून घेतलं होतं थोडंसंच आणि मग त्यात आता इथे मीठ ॲड केलेलं आहे थोडंसं आणि मग त्यामध्ये ना थोडी हळद पण टाकलेली होती, तर असं कलर येण्यासाठी. तर मग येथे छान असं कोथिंबीर पण स्वच्छ धुवून आता कट करून त्यामध्ये टाकलेली आहे. आता येथे ना सर्व मिश्रण एकत्र करून आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मग पीठ मळताना ना थोडंसं कसं निब्बरच पीठ मळायचं, म्हणजे पातळ जर झालं ना खूपच सैल होऊन जातं, लाटता पण येत नाही. तर आपल्याला लाटण्याच्या साहाय्यानं लाटून घ्यायचं आहे ना, त्यामुळे मग थोडंसं निब्बरच पीठ मळायचं. तर थोड्या वेळ 5-10 मिनटं आहे ना भिजत ठेवायचं. छान असं भिजल्यानंतर आहे ना मग येथे पोळपाटावर आपण लाटून घ्यायचे आणि मग आता येथे ना तव्यावर टाकल्यानंतर त्याला तेल टाकायचं. छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर खूप छान लागतं, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. येथे आता मिस्टरांना पण उपवास होता, तर त्यांची भगर पण केलेली होती मी. आणि मग आता स्वराला पराठे न्यायचे होते कोबीचे, तर मग येथे मी स्वरासाठी कोबीचे पराठे बनवत होते. तर छान असे खरपूस पण भाजून घेतलेले होते. तर सकाळी सकाळी म्हणजे खूपच धावपळ असते, तर मग येथे ना मी पराठे बनवत होते. येथे स्वराचं पण आवरलेलं होतं. तर मग आता आहे ना तिला चहा दूध दिलेलं होतं पिण्यासाठी, तर मग ती चहा दूध पित होती. मग येथे माझे पराठे पण करायचे होत आलेले, थोडंसंच पीठ मळलेलं होतं. मिस्टरांना पण आज उपवास असल्यामुळे मग त्यांना काही पराठे द्यायचे नव्हते, तर मग तिच्यापुरतंच पराठे बनवलेले होते. तर मला पण शेजारी ना कार्यक्रमासाठी जायचं होतं, तर मग त्यामुळे मग मला काही स्वयंपाक बनवलेला नव्हता, फक्त स्वरासाठीच पराठे बनवलेले होते. तर मग येथे स्वराचे पराठे पण बनवत आलेले होते आणि मला आहे ना शेजारी पण कार्यक्रमाला जायचं होतं, तर त्याच्यामुळं मग मी काही स्वयंपाक बनवलेला नव्हता. तर मला तेथे जाऊनच त्यांच्या घरी जाऊनच स्वयंपाक बनवायचा होता ना, त्यामुळे मग आता येथे मी काही बनवलेलं नाही. तर शंभूला, स्वराला आणि नाश्त्याला हे बनवलेले आहे पराठे. काय कार्यक्रमाला जायचं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल मी कुठे जाणार आहे कार्यक्रमाला काय. येथे आता माझे पराठे पण झालेले होते करायचे. तर मग आता ना स्वराचा पण टिफिन भरून घेतलेला होता मी. तर तिची स्कूलची बस पण येणार होती ना, त्यामुळे मग तिचा टिफिन भरून घेतला आणि मग त्याच्यासोबत पराठ्यांसोबत आहे ना टॉमॅटो सॉस पण दिलेला आहे. तर छान लागतो टॉमॅटो सॉस त्याच्यासोबत. तर एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही, कसं लागतं नक्की कमेंट करून सांगा. आणि मग त्यानंतर आहे ना आता इथे मी दिवाळीचं पण आवरायला काढलेलं आहे. तर इथे भरपूर असे ब्लँकेट पण काढलेले आहे धुण्यासाठी. आणि मग आता ही शंभूची छोटीशी गादी आहे, तर मग ती पण धुवायला घेतली. ऊन पडलेलं आहे ना कडक, त्यामुळे मग आता 4-5 ब्लँकेट रोज रोज असे काढायला लागतात. एकखटी सुकवायला पण जागा नाही ना, त्यामुळे मग आता 4-5 असे ब्लँकेट काढून आणि मग धुवायचे राहतात. आणि मग मिस्टर पण 10 वाजता जाताना, त्यामुळे मग तोपर्यंत मग मला ब्लँकेट आणि ते धुवून देतात ते पण. तर येथे छान असं आपटून घेतलेलं आहे. नळाला पाणी आल्यानंतरच जास्त असे कपडे पण धुण्यासाठी काढायला लागतात मला. तर आता दीपोळीचं आवरायचं आहे ना, तर पाणी पण जास्त साठवून ठेवायला लागतं आणि मग त्यानंतर आता आवरायला लागतं मला. तर मग पाणी हे दिवसाआड येत असतं ना, त्यामुळे मग पाणी साठवून ठेवायला लागतं थोडं थोडं. येथे आता तुम्ही बघू शकता गोधड्या धुवायच्या पण झालेल्या होत्या माझ्या.
हाय, हॅलो, नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. हाय हाय कर.
आता येथे ना आमच्या शेजारीच मावशी राहतात ना, त्यांच्या सुनेचा आता येथे ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. तर मग त्यांच्या घरी भरपूर असे पाहुणे येणार आहेत. तर मग मी तेथे आता स्वयंपाकाला जाणार आहे. तर मग गेल्या गेल्या मग आता येथे चपात्या करायलाच बसलेले होते मी. तर ह्या मावशी आहेत, तर त्यांच्या सुनेचे ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. तर येथे काही पाहुणे पण आलेले होते. तर त्यांच्या सुनेची मम्मी पण आलेली होती, त्या चपात्या भाजत होत्या. तर त्यांच्या सुनेनं भरपूर असं भाजी वगैरे करून ठेवलेलं होतं. तर डाळ तडका बनवलेला होता, भात बनवलेला होता, छोले पनीरची पण भाजी बनवलेली होती. तर मग त्यानंतर तेथे आवरायचं झाल्यानंतर, पाहुण्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी पण घरी आलेले होते. तर मग मी पण रेडी होऊन आणि आता ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला चाललेले होते. तर येथे कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. तर तुम्ही पण बघू शकता. येथे त्यांच्या सुनेचे भरपूर असे माहेरचे पाहुणे आलेले होते ना, तर मग त्यांनी पण ओटी वगैरे भरून घेतलेली होती. मग त्यानंतर मी पण साडी, नारळ असं ओटी भरण्यासाठी नेलेलं होतं ना, मग त्यांची मी आता येथे ओटी भरून घेत होते. आणि शंभू, स्वरा हे दोघं पण येथे खेळत होते, त्यांचं चाललेलं होतं खेळायचं. येथे आता सर्वांचे फोटो झालेले होते काढायचे. तर मग सर्वांनी फोटो काढून घेतलेले होते. तर त्यानंतर मग शेवटचा गेम असतो ना, तर बर्फी की पेढा असं ओळखायचा असतो ना, तर मग चाललेलं होतं ते का वाट्या चेंज करायचं, त्यांच्यासमोरच वाट्या चेंज करत होते. आणि मग त्यानंतर मग ते ओळखायचं होतं, मग बर्फी कोणत्या याच्यात आहे आणि मग पेढा कोणत्या वाटीमध्ये ठेवलेला आहे. तर मग आता हे दोघंजणं ते ओळखणार आहे. तर मग त्यांचं दोघांचं चाललेलं होतं. आणि मग त्यानंतर येथे ना त्यांची रील पण काढायचं चाललेलं होतं. तर छोटीशी अशी रील पण तयार करायची होती ना त्यांची. तर मग येथे मी रील पण त्यांची काढत होते. आता येथे त्यांचं दोघांचं चाललेलं होतं डिसाईड करायचं कोणत्या वाटीत ओपन करायचं काय ते. तर मग एकच वाटीमध्ये त्याने दोघांनी पण हात लावला आणि मग एक वाटी ओपन केली, तर त्या वाटीमध्ये निघालेला होता पेढा. तर मग त्यांना सर्वांना आनंद झालेला होता. तर त्यानंतर मग आता येथे दोघांनी एकमेकाला पेढा भरवला. छान असं ओटी भरणाचा कार्यक्रम पण झालेला होता आणि जेवण पण खूप छान बनवलेलं होतं त्यांच्या सुनेनं. तर मग येथे ना मग शेवट आम्ही सर्वांनी फोटोशूट केलेलं होतं. तर मग त्यानंतर ओटी भरणाचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही पण इकडे आलेलो होतो घरी. तर मग येथे बाहेरच बसलेलो होतो. तर शंभूची आणि स्वराची मस्ती चाललेली होती. तुम्ही बघू शकता, स्वराने केसांना क्लिपा लावलेल्या आहे, तर तो तिच्या काढून स्वतःच्या केसांना लावत आहे. तर येथे बघू शकता तुम्ही. आणि तो मला पण माझे केसांचं काढत होता.
मुरणी, डोळे, केस, कुंकू, कुंकू, बाप्पा. अभ्यास कर, लिही तर पाटीवर, पाटीवर लिही ना.
द दरवाजाचा.
जीपमध्ये घे. चल, तुझा अभ्यास घे आता.
थवळाचा, थवळाचा, द दरवाजाचा.
शंभू कसं लिहिलंय बघू दे. छान छान लिहिलंय शंभूनी. हां हां, बस बस.
तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघा तुम्ही पण.